तुम्हाला मित्रांनो विश्वासही बसणार नाही की ते आपण फक्त दोन केळीचे झाडे लावले होते आणि त्याच्यामध्ये किती सारे म्हणजे बाग इथं होते आणि त्याच्या मदतीने बघू शकता इथे किती सारे म्हणजे बाग इथं तयार झालेला आहे. आणि ह्याला जो केळीचा गड आलेला आहे तो तर तुम्ही बघू शकता. आणि 0 रुपयामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो हा बिझनेस जो आहे तो स्टार्टअप करू शकता. मग कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण Information व्हिडिओ टाकत राहतो, त्यामुळं या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हा शेतकऱ्यांना काहीतरी profit व्हावं आणि तुमचा कुठेतरी फायदा व्हावा, या प्रकारे आपण नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी केळीची माहिती सांगणार आहे आणि कशा प्रकारे केळी येते आणि केळीचा किती कालावधी असतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण जे इथे तुम्ही एवढं मोठं सारं बघू शकता, इथे फक्त आपण दोनच जे झाडं आहे ते लावले होते. तर झाडं म्हणजे कशा प्रकारे असतात ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघू शकता तुम्ही, इथे हे एक झाड आहे. त्याच्यानंतर आतमध्ये बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जे झाडं आहेत छोटाले ते आपण उपटून दुसऱ्या जागावर लावू शकतो. आणि केळी लावल्याला एक फायदा आहे की त्याची जी पॉप्युलेशन आहे ती खूपच लवकर जास्त वाढत राहते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे फक्त आपण दोनच झाडं लावले होते आणि त्याच्या मदतीने इथे किती सारे केळीचे जे झाडं आहेत ते झालेले आहेत इथे. आणि इथे जे प्रत्येक झाड आहे, प्रत्येक झाडाला केळीचा एक गड येतो. तर तुम्ही इथे गड बघू शकता केळीचा, अशा प्रकारे गड आलेला आहे. आणि परत हा जो घड आहे तो झाडावरती पिकल्याच्या नंतर ह्याला आपण दोन प्रकारे पिकू शकतो. एक तर बऱ्यापैकी मोठा झाल्याच्या नंतर त्याला कट करून आपण एखाद्या पोत्यामध्ये ठेवून त्याला पिकू शकतो आणि किंवा झाडावरतीच ठेवून पिकवू शकतो. आणि खाण्यासाठी जी केळी आहे ती खूपच गोड लागते, कारण की ही केळी जी आहे ही गावरान केळी आहे. आणि जेव्हा हा गड पिकतो त्यावेळेस आपण ह्याला जर काढून घेतला गडला, त्यावेळेस ह्याचं जे झाड आहे ते आपल्याला कापून घ्यावं लागतं, कारण की ह्या झाडाचं एक वैशिष्ट्य आहे की एकदा पीक झाल्याच्या नंतर परत ह्याला पीक येत नाही, त्यामुळे कापून घ्यायचं आणि परत बाकीचे दुसरे जे झाडं आहेत त्यांना पीक येतं. आता तुम्ही बघू शकता इथे की नवनवीन इथे झाडं ॲटोमॅटिक इथे तयार होत चाललेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे इथं एक नवीन म्हणजे खूप सारे इथे नवीन झाडं तयार झालेले आहेत.
आणि परत मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, इथं आपण केळीची जी आहे कट करून घेतलं होतं आणि आता परत कट केल्याच्यानंतर त्याच्यामध्येच परत एकदा हे झाड उगून यायला लागलेलं आहे. म्हणजे हे केळीचं असं होतं की हे झाडं कमी न होता वाढत जातात. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता किती सारे इथे झाडं जे आहेत केळीचे झालेले आहेत. हे तर मित्रांनो आपण थोड्या जागेत लावले होते, तुम्ही शेतात तुमच्या लावू शकता अर्धा एक एकरमध्ये आणि त्याच्या थ्रू तुम्ही स्वतःचं प्रॉफिट करून घेऊ शकता. शेतामध्ये तर आपण दुसरं काहीही पीक घेतो, पण अशा प्रकारे काहीतरी फळ वगैरे त्याचं पीक जर घेतलं तर आपल्याला कुठंतरी काहीतरी प्रॉफिट होतो. त्याच्यामुळे मित्रांनो शेतामध्ये नक्कीच अशा प्रकारे काहीतरी पीक घ्या, जेणेकरून तुमचा शेतीमध्ये कुठंतरी प्रॉफिट होईल. तर मित्रांनो जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे तेही कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.